आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अत्याचार प्रकरणातील आरोपींना जिंतूर पोलिसांनी केले बारा तासाच्या आत गजाआड. कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून घटनेची पडताळणी करत जिंतूर पोलिसांनी तरुणीवरील सामूहिक अत्याचाराच्या प्रकरणाचा उलगडा केला आहे. नराधम आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. अवघ्या बारा तासात जिंतूर पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. आरोपींना आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रविवार रोजी दुपारच्या सुमारास परभणी येथील न्यायालयात हजर करण्यात आले. जिंतूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखत वरिष्ठांना माहिती देऊन तत्काळ हालचाल सुरू केली. जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी संस्थान इटोली शिवारात एका अठरा वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याची घटना चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली होती. सुरुवातीला सदर प्रकरणात कोणतीही तक्रार झाली नाही. मात्र या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. गोपनीय बातमीदारामार्फत जिंतूर पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांना थोडाही वेळ न घालता कोणतीही तक्रार नसताना आरोपीचा शोध सुरू केला. आरोपींना ताब्यात घेण्यात आले. या घटनेविषयी सखोल माहिती अशी की चौदा ऑक्टोबर मंगळवार रोजी एक तरुणी आणि तिचा मित्र भोगाव देवी संस्थानच्या इटोली शिवारात झाडाखाली गप्पा मारत बसलेले असताना काही विकृत मनोवृत्तीच्या तरुणांनी त्या दोघांना एकात पाहून संगमताने तरुणीवर अत्याचार केला. तरुणीजवळ रोकड काढून घेतली. इतकेच नव्हे तर कृत्याची आरोपींना व्हिडिओ चित्रित तयार करून त्याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला. परभणी शहरात एक दिवसीय क्रिकेट सामन्याची सांगता. परभणी शहरात संजय गांधी नगर येथील I T I ground येथे एस के ग्रुप व मित्रमंडळाच्या वतीने एक दिवसीय क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण चार टीमने सहभाग घेतला होता. त्यामध्ये प्रथम पारितोषिक अकरा हजार रुपये एस के ग्रुप यांच्या वतीने देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक सात हजार रुपये मिलिंद बामणीकर यांच्या वतीने देण्यात आले. ज्यामध्ये प्रथम पारितोषिक खान बॉईस या टीमने पटकावला, तर द्वितीय पारितोषिक मदिहा सी सी टीमने पटकावला. क्रिकेट सामन्यात शेख गौस, गफार खान, मिलिंद बामणीकर, विकास लंगोटे, शेख अनीस, रमेश घनगाव यांच्यासह आदींची प्रमुख उपस्थिती होती. या टुर्नामेंटचे आयोजक शेख आमिर यांच्या वतीने करण्यात आले होते, तर संयोजन शेख जमीर, शेख मोईन, इरफान अली यांच्या वतीने करण्यात आले होते.
पोहेटाकळी शिवारात झालेल्या कार दुचाकी अपघातात एकाचा मृत्यू. पाथरी शहराजवळ पोहेटाकळी शिवारात राज्य महामार्ग क्रमांक एकसष्टवर आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रविवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास इनोव्हा कार आणि दुचाकीचा अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज रविवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास एम एच बावीस ए एस एकावन्न शून्य सात या क्रमांकाच्या दुचाकीवरून प्रल्हाद माणिक चव्हाण पाथरीकडे येत होते. त्यावेळी विरुद्ध दिशेने एम एच चौदा जी डी सत्याहत्तर शून्य चार या क्रमांकाची इनोव्हा कार नांदेडकडे जात होती. पोहेटाकळी शिवारात एका पेट्रोल पंपाजवळ दोन्ही वाहनाची जोरदार धडक झाली. या अपघातात प्रल्हाद चव्हाण यांचा मृत्यू झाला तर हनुमान पौड जखमी झाले. जखमीला पाथरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले. कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थातर्फे दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन. सेलू शहरातील कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती, भाजप नेते अशोक नाना काकडे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सेलू शहरातील केशवराज बाबासाहेब मंदिरात पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन एकवीस ऑक्टोबर मंगळवार रोजी सकाळी सहा वाजता करण्यात आले आहे. सेलू शहरातील नागरिकांनी दिवाळी पहाट कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक नाना काकडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. सेलू तालुका समादेशक शेख अब्दुल हमीद यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. होमगार्ड पथकाचे सेलू तालुका समादेशक शेख अब्दुल हमीद भाई यांनी होमगार्ड पथक सेलू येथे छत्तीस वर्ष नऊ महिने सेवा केली. वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्तीबद्दल सत्कार कार्यक्रमाचे आयोजन सेलू शहरातील मोंढा भागात असलेल्या समादेशक अधिकारी होमगार्ड पथक कार्यालयात करण्यात आले होते. सत्कार कार्यक्रमात होमगार्ड पथकाचे परभणी जिल्हा प्रशासकीय अधिकारी माणिक वाडेकर, उत्तम साळवे, कटारे, जाधव, काष्टे, सय्यद तौफिक, शेख महबूब, कादर पठाण, शेख सगीर व सर्व समादेशक अधिकारी, पुरुष व महिला होमगार्ड, माजी होमगार्ड, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने होमगार्ड पथकाचे सेलू तालुका समादेशक शेख अब्दुल हमीद यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
सेलू पोलिसांच्या कारवाईत अकरा लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असलेल्या सात टन तांदूळ सेलू पोलिसांनी पकडला आहे. सतरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास सेलू येथील तिरंगा गट्टू कारखाना ते रहमानगर जाणाऱ्या रोडवर सदर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात अठरा ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आयशर वाहनासह एकूण अकरा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सेलू येथील पोलिसांचे पथक गस्त घालत असताना या पथकाला एका आयशर वाहनातून राशनचा तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी जात असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून सेलू पोलिसांनी सापळा रचत एम एच बावीस ए ए त्रेचाळीस एक्याण्णव या क्रमांकाचा आयशर पकडला. सदर वाहनात एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे जवळपास सात टन तांदूळ होते. धान्याविषयी वाहनातील व्यक्तींना संब संबंधितांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी आयशर वाहनासह धान्य जप्त केले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून महेश बालाजी जाधव, शेख खाजा शेख अमीन, युनुस भाई यांच्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे करत आहे. व्यंकटेश भिसे व कृष्णा चव्हाण यांचा भाजपतर्फे सत्कार. व्यंकटेश पांडुरंग भिसे यांची भाजप ओबीसी मोर्चा परभणी जिल्हा उपाध्यक्ष पदावर तर कृष्णा चव्हाण यांची परभणी जिल्हा सोशल मीडिया प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रविवार रोजी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या सेलू येथील निवासस्थानी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप नेते अशोकनाना काकडे, मनीषभाऊ कदम, प्रसाद खारकर, भाजप तालुका अध्यक्ष गणेश काटकर, सेलू शहराध्यक्ष अशोक शेलार, अशोक अंभोरे, भाऊसाहेब सोनवणे, संदीप बोकन, कृष्णा गायकवाड, विक्रांत पाटील, विठ्ठल कोकर, संजय भाग्यवंत, नाना मोताडे, प्रकाश शेरे, रफिकभाई बेलदार, नरेंद्र दिशागत, रमेश दौड, सतीश जाधव, भारत इंद्रोके, शेख अतीक यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.